फोटो डालो उसको.
बोला आणि
बोलो.
मी जमीर अब्दुल गनी कुरेशी, राहणार वार्ड नंबर 1, श्रीरामपूर. गेली अनेक वर्षापासून मी जिल्हाधिकारी कार्यालय, नगरपालिका, प्रांत कार्यालय, तहसीलदार यांना वारंवार तक्रारी अर्ज करण्यात आलेली आहे की अतिक्रमण काढा काढा. हे लोक फक्त 2 वेळेस मला लेखी पत्र दिलेले की आम्ही 15 दिवस कारवाई करतो, असं करतो, तसं करतो. आज मला पत्र भेटून 2 महिने झाले, यांनी कोणत्याच प्रकारची छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरची अतिक्रमण काढले नाही आहे. माझं हे सांगणं आहे की त्वरित अतिक्रमण हे काढून या रस्त्याचा श्वास मोकळा करण्यात यावा व इतर लोकांचे जे अतिक्रमण काढलेले आहे, त्यांना पण वाटा की बाजारपेठला जर मोठं अतिक्रमण काढून यांनी योग्य ते न्याय दिलेले आहे, कोणावर अन्याय झाले नाही असं ते एक प्रकारचा दिसून येईल. पण गेले 22 लोकांचं अतिक्रमण काढून यांनी लोकांना देश धरून लावलेले आहे, रस्त्याला फुटपाटावर आणलेले आहे, लोक गाव सोडून गेलेले आहे. हे नी ढांगले लोकांना फक्त पाठीशी घालून ह्याचं अतिक्रमण अजून आबाधित ठेवलेले आहे. हे का ठेवलेले आहे काय सांगता येत नाही. यांना कोणता पाठबळ भेटला, कोणता राजकीय पाठबळ भेटला हे सांगता येत नाही. का यांनी पैसे घेतले काहीच कळना. यांनी हे जनतेसमोर उघड करण्यात यावी हे माझी नम्र विनंती.
आणि भाई बोला.
मी आणि भाई पठाण, भारतीय लहुजी राष्ट्रीय सचिव. श्रीरामपूरमध्ये मागं 4 महिन्यामध्ये जो उठपटक चालू आहे, जे अन्याय चालू आहे श्रीरामपूरच्या छोट्या मोठ्या व्यापारीवरती, का ज्यांना घराचं बेघर केलं झालेलं आहे. आज गोंधणी रोडचं खूप मोठं अतिक्रमण काढलेलं आहे, पोलीस स्टेशनबद्दल अतिक्रमण काढलेलं आहे, बस स्टँडचं पासून अतिक्रमण काढलेलं आहे. पण श्रीरामपूरमध्ये असे काही ठिकाणी जो ठिकाणी खरे खरं अतिक्रमण काढण्यात यायला पाहिजे होते, पण त्या ठिकाणी अतिक्रमण अजून काही काढलेलं नाही आहे. आणि अजून मला असं वाटतं का अजून काय जो मागं काय मेन रोडचे ह्याचे काही अतिक्रमण काढले होते, पण त्या ठिकाणी अजून मी पाहू राहिलो 8-10 दिवसापूर्वी काढलेले अतिक्रमण परत अतिक्रमण होऊ राहिले. काही ठिकाणी शेड, काही ठिकाणी परत पत्रे बसून राहिले. तसंच शिवाजी रोडमध्ये एक मोठी मोठी बिल्डिंग आहे ज्याचा पाठपुरावा 2 वर्ष पण चालू आहे. का तिथले म्हणजे असं चालू आहे श्रीरामपूरमध्ये का मोठे मोठे गटार बनायचे, पण ते बिल्डिंग खाली खूप मोठी गटार आहे, पण ते गटार सुद्धा खूप झाकलेली आहे. जेव्हा पाणी येतो श्रीरामपूरमध्ये, पाऊस होतो तर तेच गटाराला पाणी तर साईबाबा चौक आहे त्या ठिकाणी जातो. खूप मोठे त्या ठिकाणी लोकांचा येण्या जाण्याचा पूर्ण रस्ता बंद पडतो. तसंच कोरोनामध्ये ते गटार ते अतिक्रमण काढून ते गटार सुद्धा साफ व्हायला पाहिजे.
आणि गटार हे साफ नाही झाली तर मला वाटतं आज जमीन शेख बसलेले आम्ही सुद्धा श्रीरामपूरचे काही व्यापारी, गरीब गरीब व्यापारी, ते सुद्धा काही संघटना लोक, आम्ही सुद्धा रस्त्यावर बसू आणि आम्हाला श्रीरामपूरमध्ये नाही भेटलं तर आम्ही मुंबईमध्ये आझाद मैदानाला जाऊन मुख्यमंत्र्यांच्या समोर जाऊन 10 लाख काळे भेटल्याशिवाय थांबणार नाही. याची नोंद इथं कलेक्टर साहेबांनी, परान साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी घ्यायला पाहिजे. तर आता ते मी काल त्याला भेटलो, साहेब म्हणे मी 15 दिवसामध्ये मेन रोडचे गांधी पुतळ्याचं आणि शिवाजी राजमार्ग काढणार आहे. तर साहेबांनी असं पत्र आम्हाला देऊन टाका आणि लेखी पत्र देऊन किती वर कारवाई करणार आहे हे सुद्धा खुलासा करा. कारण जनता, गरीब जनताची फक्त फसवणूक नका करा, मोठ्याला त्रास द्या. हे म्हणून मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. हम सब एक है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.